नवतरूण मित्र मंडळाचे अध्यक्ष शिवसेना उपशहर प्रमुख सुजित नलावडे यांनी मंडळाच्या वतीने माघी गणेशोत्सवाचे आयोजन केले होते. यावेळी मंडळातर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले.
नमस्कार, मी सुजित नलावडे. नवतरुण मित्र मंडळ गेली 16 वर्ष गणेशोत्सव साजरा करत आहे. गेल्या 16 वर्षामध्ये या मंडळातर्फे विविध कार्यक्रम राबवण्यात आले. भजनच्या स्पर्धा असतील, रीलच्या स्पर्धा असतील, फोटोग्राफी असतील, असे विविध कार्यक्रम या मंडळातर्फे राबवले जातात. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाशिवाय लोकांना, गरजू लोकांना मदत करणे, वह्या पुस्तकं, शाळेमध्ये मोफत वह्या वाटप, अन्नधान्य वाटप, औषधं वाटप, असं वेगवेगळ्या प्रकारचे वाटप या मंडळातून करण्यात येते. गणेशोत्सवाच्या या निमित्ताने मी इकडच्या नागरिकांना एकच संदेश देईन की या महाराष्ट्रामध्ये जे आनंदाचं वातावरण आहे, हे आनंदाचं वातावरण असंच राहू दे आणि बाप्पाचा आशीर्वाद या महाराष्ट्राच्या जनतेवरती सदैव राहू देत, एवढेच मी दोन शब्द सांगू शकतो. धन्यवाद.